तर मित्रांनो, स्वागत करतो मी आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आपल्यापाशी सगळं मटेरियल आपलं रेडी झालं आहे बघा. बॅटरी आली, सबवूफर आलं आहे, ओव्हल आला आहे, बेल्ट आला आहे, अल्टरनेटर आलं आहे, सगळा सेटअप आपल्यापाशी आला आहे बघा. आता फक्त बारी राहिली इन्स्टॉलेशनची. तर आपले बघा 2-3 दिवस झाले ते आपल्याकडे सबवूफर येऊन. ह्या पावसामुळं काय आम्हाला बाहेर जाता आला नाही, काही नाही. तर त्याच्यामुळे एका त्याचा हां आपण जे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे का तो मी बनविलेला आहे, एकदा तो चेक करा बघा पहिले. तर मित्रांनो, चेक करा क्वालिटी कशी. असं कॅमेऱ्यामध्ये बघा छोटं वाटतं बघा सबवूफर, पण असं जर समोरासमोर जर बघायला गेलं ना तर बरंच मोठं आहे बघा. एक मिनटं, तुम्हाला एकदा अंदाज दाखवतो मी. एक इत प्लस दोन समजा अडीच बोटं बसतात. 10 इंची आपलं सबवूफर 6200 वॅटचं आहे बघा. कोणत्या कंपनी? हायड्रा. आणि आपलं बघा ॲम्प्लिफायर त्याला जे वाजण्यासाठी बघा. याच्यामध्ये काय आलं आपलं गेनचं आहे हे समजा हां प्लस मायनस आणि हे रिमोटचं वायर, व्हॅल्यूमचं आहे. आणि याच्यात बेस आहे, फुल आहे. इथं ऑडिओ इनपुट, ऑडिओ आउटपुट आणि MP3 जॅकचं आहे. हे काय आपल्याला नाही माहिती बाकीचं बस. तर आता ह्यो बॉक्स काय आपल्याला आपण ह्यो टाकणार नाही बघा. जर ह्यो बॉक्स जर आपण टाकला तर ह्यो काय सगळ्या धुळीने काय राहणार नाही, 2-5 मिनटं तर त्याला धूळ लागून जाईल. तर याला जे आहे का मस्त आपल्याला एक स्पेशल आपण जो दीपक भाऊच्याला टाकलेला आहे एक बॉक्स तयार करून घ्यावा लागणार. त्यांच्या स्पीकर आपण मागं टाकलेले आहेत. आता थोडंसं थोडं आपण चेंज करायला लागलो बघा माइंड जरशी. आपलं स्पीकर मागणे टाकायची, कुठं टाकायची ते पण दाखवू. आणि बॉक्स तयार करून घ्यायचा बघा पहिले. आता सगळं सेटअप झालं आहे आपलं, बॅटरी आली, अल्टरनेटर आले, सगळं आलं आहे. आता बॉक्स राहिला आपलं लोखंड जे मटेरियल लागणार आहे बघा साच्या त्याला तयार करायला ते एक, आणि काय राहिला आणखीन टेप एक राहिला बघा. टेपचं थोडंसं चालू आहे दर्शिक. टेप दोन प्रकारचे, एक स्टिरो टाकून बघायचं आहे, पण बघू टेप तयार करून बघू एकदा. तयार केलेला टेप जर वाजला ठीक, नाही तर स्टिरो टाकू बघा. कसं काय वाटते दोन्ही भाऊ भाऊ, हॅड्रायचा सबवूफर, हॅड्रायचा ओव्हलचा स्पीकर. फक्त आता तयारी करायची बघा फिटिंगची करू. आता पाऊस जसे उघडतो बुरबुर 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 2-3 दिवस झाले बुरबुरच चालू आहे. एकदा उघडल्याच्या नंतर मस्त निवांत सगळं काम पद्धतशीर करू. तर मित्रांनो, आल्याच्या नंतर काय आपण या सबवूफरची अनबॉक्सिंग केली ते बघा. तर मित्रांनो, या 2-3 दिवस झाले बघा आपण घरीच होतो. तर त्याच्यानंतर आम्ही नाही का सहज दीपक भाऊ मी आम्ही पैठणला गेलो बघा. 2-3 जागेवरती आम्ही समजा बोधेगावला पण गेलो, आपल्यापाशी बोधेगाव पण जवळ आहे. तर तिथं आपण आपल्या ज्या आपल्याला साऊंड सिस्टीमचा जे बॉक्स तयार करायचा होता तिथं विचारलं, तिथं काय आपलं काम झालं नाही. आपण पैठणला गेलो तर पैठणला 2-3 जागेवर विचारलं, एका जागेवर आपलं काम झालं आहे बघा.
तर आपण परवाच आपल्या बॉक्सची ऑर्डर दिली ती, तर ती फायनली आता असं वाटतंय कंप्लीट झाली असेल. ते म्हणून एक दोन एक दिवस लागणार आपल्या बॉक्सला तयार करायला, ज्यांच्याकडे आपण टाकला होता. तर आज जायचं आहे बघा आपला बॉक्स आणायला. तर दीपक भाऊला फोन केला होता, दीपक भाऊ कुठेतरी बाहेर गेलते. दीपक भाऊला म्हणलं यावंच लागन, जावंच लागन आणि बॉक्स आणावंच लागन बघा. तर तेच आता फटफट जायचं, बॉक्स घेऊन यायचा. त्याच्यानंतर बघा लोखंड घेऊन यायचं, जे की साचा आपल्याला आपल्या ट्रॅक्टरवरती तयार करायचा आहे. तर तेच फटाफटा पैठणला जायचं बॉक्स आणायला. तर मित्रांनो, सकाळी मी 10ला आपला व्हिडिओ शूट केला असेल बघा. आता वाजायला लागले तर बघा किती, 5 वाजून 23 मिनटं झाले आणि माणूस आत्ताशी आला बघा. इकडं बघा काय मोसम झालाय. होय, कोणाचा हत्ती येऊ, बारका हत्ती क्लासमध्ये एकदम. स्पीकर दाखव. उधारचा चष्मा, उधार घेतलेला चष्मा.
उधार
कोणचा इकडं काळा चष्मा आहे तो, काळा.
काय प्रूफ आहे? काय प्रूफ आहे? प्रूफ काय आहे?
त्याच्या कोपऱ्यावरती आहे नाव लिहिलेलं आहे.
काय
हा
कोपऱ्या नाव असत ते,
मग
कोपऱ्यावरती नाव असत.
जाऊन दे, काय वातावरण कस काय झालं. होय. तर मित्रांनो, आपण आलो बघा श्रीनाथ टेपवाल्याकडं. तर यांच्याकडे काय करू बघा, आपले जे स्पीकर आहेत ओव्हल, त्याला आदूरच वायरिंगचे डाग मारून घेऊ बघा एकदा. आणि आपल्या या किटला पण जे एम्पली किट आहे बघा,
काय घेतली नाही ती डायरेक्ट ते बुक परत तोडलं नाही डायरेक्ट,
डायरेक्ट ते एक बुफरच मागितलं होतं डायरेक्ट, त्याच्यातलं कट केलंय.
बुक परत मागितलं डायरेक्ट.
याला बघा, याला पण डाग मारायचे. याला आहे का 4-4 फूट मारायचे बघा. हे टाकायचे बाजूने दोन.
तिथे पिढ्या की तुम्ही
कोणची ही आपल्याला मग ऑर्डर चालू करायला लागते सुपारीच्या.
डिजिटल
तर मित्रांनो, आलो बघा आपण कालच्या ठिकाणी, जिथं आपली पेटी बघा तयार करायला टाकली आहे. ती तिथं ठेवली बघा पेटी,
या ते बाहेर आणा.
बाहेर घे बघा. हे आपण आडवे करायचे लावले होते, पण ते गेले बघा सरळ. कसं लोक येतोय पण कसं वाटतंय?
फ्रेश.
मस्त आहे. हे आडवी नव्हती बसत का
काय
हे आडवी?
आडवे ना
हा, हे स्पीकर जे आहे का?
उभे आडवे झाले ना.
हो राव, आडवे आडवे आडवे.
हे काय इकडे तोंड
बरोबर बरोबर. तिने अशी टोलती मला, ती अशी दिसली. ओके, कसं वाटतं जाळी जाळी. ही वायरिंग केली बघा अशी तिथं, जेणे की काय होईल बघा आपल्याला ज्यावेळेस याच्यात फिट होईल का, मग नंतर या साईडने बघा होल पाडून डायरेक्ट मागं आपल्या टेपला बघा, म्हणजे उजूक आपलं ओव्हल खोलायची बारी येणार नाही बघा आपल्याला तीनदा तीनदा, नाही तर त्यांचे स्क्रू लगेच खराब होऊन जातात बघा.
पण आता हे बघितलं ना तुमच्याकडे लाईन लागणार आहे.
थोडंसं साईज वाढवून घ्यावं लागेल त्याच्यावर. ओके.
तसंच पलीकडे बाजूला
पलीकडला याला पण घासायचे का?
किंचित याला पण जरशी.
दिस साईड थोडं. ओके.
स्क्रू आणले का तुम्ही?
आणलेत ना आपल्याला जे आहे का याचे, हा मागच्या साईडने काढायचे.
वायर कुठून काढायचे? वायरला.
आता आपल्याला 2 मिनिटं का पिशवी आण रे.
एम्पली.
हा, मशीन इथंच बसणार आहे का ते?
याच्या मापचं इथं कापायचं आपण.
कट करायचं एवढं.
कट कशा माप, कट कोणत्या मापणी करायचं? कट या मापणी करायचा. हा बघ, हे एवढंच आत गेलं पाहिजे, एवढंच आत.
कुठं बसवायचं आहे?
हे सरळ चौकोनी सरळ आहे आत. आणि ते कुठनं मग इथं तुमच्या धोरणाने घ्या. आता सुईची कशी, सुईची कशी, हा बॅक साईडने टाकायची, या साईडनं पाठीमागच्या साईड.
बॅक साईडने टाकायची का?
सरासरी 3000चं पीठ आहे.
3000.
जास्त नाही टाईट पण नाही झालं.
या म्हणजे घ्या ते मोठा स्पीकर.
त्यामुळे त्याला सरळ या. हा यस, हा लगेच.
वायर बीर जोडायचे का?
हा लगेच. बस त्या तिथपर्यंतच, ते वरच्या कव्हरपर्यंत. बस बस बस, ओके.
बदल चार लय झालं.
नाही ते हे मारून टाका सगळे, याला व्हायब्रेशन जास्त राहतं बघा.
सगळेच मारून टाकायचे. किती करायचं टाकायचं?
आता याचे स्क्रू नाहीत फक्त आपले, याचे 4 स्क्रू लागत आहे. हे बसते का?
हा बसते बसते. तुम्ही गाठण द्या मग त्याच्यात मला.
हम्म.
ती जाळी घ्या बरोबर. याला पण आहे का एक बारीक या साईडने किंवा या साईडने पाडायचं.
म्हणजे चेहरा बंदच आहे का?
एक मिनिट.
तिथे जाणार नाहीत ना ते?
नाही जाणार.
नाही नाही, बसते ना सर? मला वाटतं लांबी बसणार नाही ती.
नाही बसणार, लांबी कमी पडेल त्याच्यावर.
लयच अपुरी पडेल. नाही कुठे भेटते नाही?
ते वखारा वखारे का एक नंबर पलीकडचे, त्याच्या शेजारी दुकान आहे आंबा हॉटेल आहे, त्याच्या बाजूला दुकान आहे.
हा
दुकानचं नाव?
25 600.
धरू नको, बसायला जागा राय ना बाबा आता. अगं bye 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 bye. पेटी पेटी
डिझेल टाकलं बघा.
पुरते का जागा, पुरते का?
आता सांगू शकत.
किक मारता येते का? बळच बळच चालू आहे बाबा सगळं करणं. तर मित्रांनो काल आपल्याला पैठणमधून निघता निघता थोडा उशीरच झाला होता बघा. तर फायनली आज आपल्यापाशी आपला बॉक्स बघा रेडी आहे, आपला साऊंडचा बॉक्स. तर तुम्हाला दाखवतो बघा, तर चेक करा काय अशी लुक येते बघा. आपण जे आहे का आता तुम्ही म्हणसान आपला इथं जो आपला सबवूफर आहे आणि साईडला जे स्पीकर टाकलेले आहेत, तर याच्या ज्या बेसनी आहे का बघा, या स्पीकरला काही प्रॉब्लेम होणार का नाही, त्याच्यासाठी आपण एक काम केलेलं बघा. जी तुम्ही लाईनिंग दिसते मध्ये ही अशी, तर याच्या आतमध्ये आहे का बघा प्लाऊड टाकलेला आहे, म्हणजे असं इकडं असं आडवा, म्हणजे याचे पार्टिशन इकडं सेपरेट, याचं पार्टिशन इकडं सेपरेट. जर याचा दणका आला का तो इथून बाहेर येईन, यांना काही अडचण होणार नाही बघा. तर मित्रांनो ह्या आपल्या ओव्हलची फिटिंग बघा काहीतरी आपली अशी झाली बघा. याचा एअर आपण सेपरेट इथं काढलेला आहे. आणि मागच्या साईडनी एक मिनटं, मागच्या साईडनी का हे बघा आपण असं काहीतरी फिटिंग केली बघा. तर इथं जे का आपला एम्पली आपल्या सबवूफरचा असं मस्त कट करून इथं बसवला आहे. आणि इथं या स्पीकरची जी वायरिंग आहे का आपण इथून बाहेर काढून घेतली बघा. हे एक वायर या स्पीकरचं आणि एक वायर आपल्या दुसऱ्या स्पीकरचं. तर अशी काहीतरी आपली याची बॉक्सची फिटिंग झाली बघा. तर याला जे आहे का आपण त्यांना म्हणलो होतो याला सनमायका लावायचा, पण त्यांच्याकडे काय सनमायका नव्हता. तर याला आपण एक डोकं लावलं बघा, जे आपल्या बघा आपण दरवाजाला मारत असतो बघा, आपल्या असल्या दरवाजाला टचवूड बघा, हे टचवूड. तर याला काय करू आपण अगोदर टचवूड मारून घेऊ. टचवूड मारल्याच्या नंतर मस्त वरतून ब्लॅक कलर देऊन घेऊ बघा, जेणे की काय होतं फिनिशिंग पण चांगली येते बघा बॉक्सची. आज म्हणलं याची जी आपला जो साचा तयार करायचा आहे बघा ट्रॅक्टरवरती फिट करायला, तर मला आज तयार करावं. पण जो आपला जोडीदार आहे, आपले दीपक भाऊचे जे जोडीदार आहे त्यांच्याकडूनच आपण त्याचा साचा तयार करणार आहे. ते याचं वेल्डिंगचं काम करतात बघा, पण त्यांचं आज काहीतरी अचानक काम आलेलं आहे, त्याच्यामुळे ते गेलेत बाहेर बघा. ते काम पडलं आहे पेंडिंगला. तर असं वाटतंय आज आपण याला नाही का टचवूडचं काम करून घेऊ बघा, पण टचवूड आणावं लागेल, त्यासाठी जावं लागेल उजूक आपल्याला बोधेगावला.
तर आपला ह्यो व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला आपण इथंच एंड करू बघा. आणि दुसरी गोष्ट सांगायची मित्रांनो, आणखीन काही तुम्हाला समजा जर विचारायचं असेल, माझ्याकडून काय होतं बघा, सगळी गोष्ट दाखविणं होत नाही, कारण की सगळं जर दाखवायला लागलं तो व्हिडिओ खूप मोठा होईल, ते बोरिंग होईल. त्याच्यामुळं मी नाही का मोजके मोजके दाखवतो. आणि ह्या गोष्टी अशा आहेत बघा, याच्यात बारीक बारीक गोष्ट लई आहे बघा. मी जेवढं होतं होईल तेवढं माझ्याकडून दाखवण्याचा प्रयत्न करतो बघा, पण काही काही गोष्ट राहते बघा मागं, याची फिटिंग झाली, त्याची फिटिंग झाली, जेवढं होता होईल तेवढं. काय होतं बाय चान्स कधी कधी मी एकटा राहतो, एकटा असला का कॅमेरा पकडता येत नाही, समोर काय काम चालू आहे ते पण दाखविता येत नाही, त्याच्यामुळं कधी कधी दाखविणं होत नाही बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये बघा आपला याचं काम बघायला भेटन बघा, साचा आणि टचवूड मारायचं. मग काय आता सगळं शेवट शेवटच व्हायला लागले. आपला टेप पण बॅटरी ते इथं ठेवली, आपली पहिली बॅटरी पण तशीच आहे, जी की चार्जिंगला काम यायला लागली आता, आपली एक साईडची बॅटरी.